महाविकास बाजूने मतदान का, का करायचंय गेली दहा वर्ष आपण केंद्र शासनाच्या भूलतापाला बळी पडून केंद्र शासनामध्ये जे आपल्याला सांगण्यात आलं की आम्ही दोन कोटी रोजगार देतो शेतकऱ्याला हमी भाव देतो आमदनी दुप्पट करतो महिलांना सुरक्षा देतो प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकतो अनेक ह्या गोष्टांना देश बसला भुलला पण ह्या वेळेस महाराष्ट्राने दाखवून दिलं की जेव्हा महाराष्ट्रात ठरवत की अठ्ठेचाळीस पैकी ते म्हणत होते आम्ही पंचेचाळीस पार जाऊ त्यांना आपण महाविकास आघाडी एकतीस पार करून दाखवली त्याच्यामध्ये लातूरचा सिंहाचा वाटा होता मला कौतुक करायचं साहेबांचं सा। की ज्यांच्या विरोधात आम्ही किंवा त्यांच्या पक्षाच्या विरोधात आम्ही मोहीम चालू केली खरं ही मोहीम मध्ये लातूरचे काँग्रेसचे खासदार तर निवडून आलेच पण श्रिंगारे साहेबांना देखील आपण त्यांच्या अटकेतून बाहेर काढलं त्यांना स्वातंत्र्य मिळून दिलं त्यांना आवाज मिळून दिला त्यांना व्यासपीठ मिळवून दिलं हे काँग्रेसचा विचार आहे आणि आता ही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आपण पाहताय की निवडणुका लागल्यापासून आजपर्यंत काँग्रेसच्या बाजूनं महाविकास आघाडीच्या बाजूनं कोणताही जिल्ह्यामध्ये तिकिटाचा गोंड नव्हता त्या भागामध्ये त्या त्या आमदाराला सन्मानपूर्वक त्यांनी सहकार्य करून त्यांच्या उमेदवारी जाहीर केल्या प्रचाराला मोकळं केलं पण पलीकडे काय झालं आपण पाहिलंय कुणाला मिळणार कुणाला सुटणार कुणाला राहणार हे सगळं काही त्यांच्याकडे चाललं होतं पण आपला दृष्टिकोन स्पष्ट आहे आपल्याला लोकांचं काम करायचंय आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचंय आपल्याला कष्टकऱ्यांसाठी काम करायचंय आपल्याला दीन दलित दुबल्या दलितांसाठी काम करायचंय सर्व समाज बांधवांसाठी काम करायचंय फसवणाऱ्या लोकांना ह्या सत्तेपासून पाय उतार करायचा आहे त्यासाठी ह्या निवडणुका फार महत्वाच्या ज्यांनी सत्ता दगाबाजीतून मिळवली ज्यांनी धोका देऊन ही सत्ता मिळवली आमच्या उद्धव साहेबांना धोका दिला शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला त्यांचे माणसं पळवले आमदार पळवले मंत्री पळवले इथला शेतकरी सोयाबीनला भाव मागतोय आणि त्यांचे मंत्री आमदाराला भाव देत आहे कुठेतरी ह्या पिकाला आपल्याला थांबवलं पाहिजे तसं छत्रपतींच्या काळामध्ये व्हायचं की भाजीच्या देटाला देखील धक्का लागला नाही पाहिजे ह्याच विचाराने ह्या महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी या निवडणुका फार महत्वाच्या आहेत ज्या महाराष्ट्राला प्रत्येक वेळेस दिल्ली समोर झुकवलं प्रत्येक दिल्ली पासून फोन आला की एक उद्योग बाहेर पाठवला हो इथल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या तरुणांच्या हाताचा रोजगार तोंडाला येणारा घास ह्या बाहेरच्या राज्यात पाठवला हो ह्याचा हिशोब घेण्यासाठी ही निवडणूक